नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील अजा एकादशीचे महत्त्व, या दिवशी करण्यात येणारे व्रतपूजन, या एकादशीची कथा आणि कथेचे महत्त्व जाणून घेणार आहोत. एकादशी हा एक पवित्र हिंदू उपवास आहे, जो प्रत्येक चंद्र महिन्याच्या 11व्या दिवशी पाळला जातो. हा शुभ प्रसंग भगवान विष्णूंना समर्पित आहे, ज्यामध्ये भाविक आध्यात्मिक वाढ, क्षमा आणि दैवी आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करतात. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला चंद्राचा अस्तचरण अजा एकादशी व्रत पाळले जाते. हिंदू धर्मात अजा एकादशी व्रताला खूप महत्त्व आहे. या दिवशी भाविक भगवान विष्णूच्या सन्मानार्थ धार्मिक विधी आणि उपवास करतात. या दिवशी भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीची पूजा करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. आता आपण पाहूया अजा एकादशीचे महत्त्व. हिंदू धर्मात अजा एकादशीला खूप महत्त्व आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हा व्रत एक अद्भुत संधी मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने भक्त पापांपासून मुक्त होतात आणि मोक्ष, मुक्ती प्राप्त करतात. या व्रताचे पालन केल्याने अश्वमेध यज्ञासारखे शुभ फळ मिळते असे म्हटले जाते. या व्रतामुळे केवळ समृद्धी आणि भौतिक कल्याणच मिळत नाही, तर आध्यात्मिक प्रगती देखील होते. ऑगस्ट महिन्यात एकूण 2 एकादशी साजऱ्या केल्या जातात. याआधी भाविक श्रावण पुत्रदा एकादशीचे उपवास करत. हिंदू धर्मातही याचे खूप महत्त्व आहे. आता आपण पाहूया या दिवशी करायचे पूजन. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पूर्व दिशेला चौरंगावर पिवळे कापड पसरून भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावा आणि कलश ठेवा. यानंतर भगवान विष्णूला फळे, पिवळी फुले, सुपारी, नारळ इत्यादी अर्पण करून आरती करावी. दिवसभर व्रत करा आणि संध्याकाळी विष्णूच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा. यासोबतच अजा एकादशीचे व्रत कथा ऐका किंवा वाचा. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणांना भोजनदान करून आणि गरजू व्यक्तीला दान देऊन उपवास सोडता येतो. जर तुम्हीही व्रत पाळत असाल तर तुम्ही उपवासाची ही कथा इथे वाचू शकता. आता आपण पाहूया अजा एकादशीची व्रताची कथा. पुराणानुसार एकादशीचे महत्त्व स्वतः भगवान श्रीकृष्णाने धर्मराजा युधिष्ठिर यांना सांगितले होते. या व्रताचे महत्त्व विशद करताना त्यांनी सांगितले आहे की जो अजा एकादशीचा उपवास करतो तो अश्वमेध यज्ञ करण्याइतकेच पुण्य मिळवण्याचा पात्र आहे. मृत्यूनंतर त्याला विष्णू लोकात स्थान मिळते. कथा अशी.
की सत्ययुगात सूर्यवंशी चक्रवर्ती हरिश्चंद्र हे एक महान सत्य बोलणारे राजा होते आणि त्यांच्या सत्य बोलण्यासाठीच ते प्रसिद्ध होते. एकदा त्यांनी आपला शब्द दिला आणि त्या शब्दासाठी त्यांनी आपले संपूर्ण राज्य राजऋषी विश्वामित्रांना दान केले. इतकेच नाही तर त्यांनी आपली पत्नी आणि मुलगाच नव्हे तर स्वतःलाही चांडालाला गुलाम म्हणून विकले. यामुळे त्यांना अनेक कष्ट सोसावे लागले, पण ते सत्यापासून विचलित झाले नाहीत. मग एके दिवशी त्यांची भेट ऋषी गौतमांसोबत झाली. तेव्हा ऋषी गौतम यांना या समस्येवर उपाय विचारला. ऋषींनी त्यांना अजा एकादशीचा महिमा सांगितला आणि हे व्रत करण्यास सांगितले. राजा हरिश्चंद्राने आपल्या क्षमतेनुसार हे व्रत पाळले. त्यामुळे त्यांना त्यांचे हरवलेले राज्य तर परत मिळालेच, पण कुटुंबासह सर्व प्रकारचे सुख उपभोगून ते शेवटी भगवंतांच्या परमधामात पोहोचले. अजा एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे त्यांची सर्व पापे नष्ट झाली. हरवलेले राज्य आणि कुटुंबही परत मिळाले. अजा एकादशीचे व्रत केल्याने सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच, शिवाय शरीर, मन आणि विचारांमध्ये शुद्धता येते. जर तुम्ही काही विशेष मंत्राचा एकत्रितपणे जप केला तर अजा एकादशीचे व्रत केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. अजा एकादशीचे महत्त्व पाहू. पद्मपुराणानुसार जो व्यक्ती अजा एकादशीचे व्रत करतो त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. अजा एकादशीच्या प्रभावामुळे माणसाची सर्व पापे नष्ट होतात. तसेच आता आपण पाहूया अजा एकादशी विधी. अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भक्त व्रत करतात. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीच्या दिवशी उपवास सुरू होतो. निर्जला व्रत, ज्यामध्ये व्यक्ती पाणीही पिऊ शकत नाही, ते फक्त कट्टर भक्तच पाळतात. उपवास करताना स्वीकारली जाणारी सर्वात सामान्य पद्धत म्हणजे दशमीच्या दिवशी स्वतःला सात्विक आहारात मर्यादित ठेवणे आणि शरीर आणि मन शुद्ध करणे. एकादशीच्या दिवशी भक्ताने सकाळी लवकर उठावे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर पहाटे 4 वाजता. स्नान केल्यानंतर पूजास्थळ स्वच्छ केले जाते आणि भगवान विष्णूची मूर्ती शुभ स्थितीत ठेवली जाते. तांदळाच्या ताटावर कलश देखील ठेवला जातो. त्यानंतर भगवान विष्णूसमोर दिया ठेवला जातो आणि ती प्रज्वलित केली जाते.
त्यानंतर फुले, फळे आणि इतर आवश्यक वस्तूंनी भगवान विष्णूची पूजा केली जाते. व्रताचा भाग म्हणून सर्व प्रकारचे धान्य आणि तांदूळ टाकावेत. भक्त दिवसभर भगवान विष्णूंच्या वेगळ्या वेगळ्या नावांचा जप करतात आणि भगवद्गीतेसारखे पवित्र ग्रंथ वाचतात. व्यक्तीने आपले मन राग आणि इतर अशुद्ध विचारांपासून मुक्त ठेवण्याची काळजी घेतली पाहिजे. त्याने दिवस आणि रात्र, शब्द आणि कृतींमध्ये सद्गुणी असले पाहिजे. व्रत दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी सकाळी संपते. त्याचा भाग म्हणून कुटुंबातील इतरांसह सामान्य अन्न खाल्ले जाते. आता आपण पाहूया एकादशी का महत्त्वाच्या मानल्या जातात. एकादशी ही चंद्रचरणातील 11वी तारीख आहे. महिन्यात दोन एकादशी असतात, एक वाढत्या अवस्थेत म्हणजे शुक्ल पक्ष आणि दुसरी अस्ताच्या अवस्थेत म्हणजे कृष्ण पक्ष. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र पृथ्वीभोवती फिरताना मनावर प्रभाव पडतो. एकादशी विशेषतः चंद्र आणि मन यांच्यातील संबंधांशी संबंधित आहे. शरीरावर चंद्राचा प्रभाव शरीरातील विविध चक्रांवर किंवा ऊर्जा केंद्रांवर प्रभाव पाडतो, ज्याचा परिणाम शेवटी मनावरही होतो. जेव्हा चंद्र वाढतो किंवा कमी होतो, तेव्हा मानसिकता देखील त्यानुसार बदलते. पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी ती शिखरावर पोहोचते. चंद्राची हालचाल चक्रांमधून मनाच्या हालचालीवर परिणाम करते. एकादशीच्या वेळी मन स्वतःला ग्रहचक्रांमध्ये शोधते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर एकादशीच्या वेळी मन एकाग्र होते आणि सहजपणे एकत्रित होते. म्हणून आध्यात्मिक लोक एकादशीचा वापर खोल ध्यान करण्यासाठी आणि उपवास करण्यासाठी वापरतात. उपवास शरीराला जास्त चयापचयापासून मुक्त करतो, ज्यामुळे डोक्यात रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे ध्यान करण्यास मदत होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.